नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचा स्वागत आहे. आज आहे गणपतीचा आमच्या चौथा दिवस. चौथा असा असतो, तू पाच बोलते, बोल. चौथा दिवस आहे आणि आम्ही आता आरती करून झाली आमची, आहे ना अरवी? तू बोल, तू सांग, आमचा बाप्पा हाय अजून आमच्याकडेच.
आमचा बाबा हाय अजून.
आमच्याकडे.
आमच्याकडे.
गेला नाही काय?
काय?
बोल ना, गेला नाही?
गेला नाही.
हाय अजून.
अजून हाय.
आम्ही ठेवलाय त्याला.
आम्ही ठेवलंय त्यांना.
आणि आम्ही खूप छान मजा करतो त्याच्यासोबत.
खान.
तर चला मंडळी, आताच आरती झाली आहे. मेन गोष्ट घड्याळात आताशी वाजले 1:30 आणि नेत्रा ट्युशनला गेलेली होती. परत माझी पूजा झालेलीच होती सकाळी, पण नेत्रासाठी थोडं थांबायला लागतं, कारण एकत्र म्हटलं तर आम्ही चौघं जणच आहे आणि ही एक चिमणी आमच्यासोबत असते, ती पाचवी. ती आरतीला येतेच येते न चुकता, संध्याकाळची पण येते, सकाळची पण येते. ही क्यूट आहे आमच्यासाठी म्हणायला गेलं तर, तिला खूप खूप आवडतं आहे ना आमच्याकडे यायला. तर आणि मेन गोष्ट, मी हा मोबाईल चालू केला ना, तिला समजतो बरोबर, तर येते धावत धावत धावत, काकी मी पण, मी पण <laughs> असते बघा कशी. तर चला आता मी बाप्पा
नाही गेलाय.
दाखवलंय आणि आता आम्ही जेवून घेतोय. आणि सर्वात पहिले मी दाखवते पप्पांसाठी काय काय बनवले आज मी. हे बाप्पा इथे नैवेद्य दाखवून झालाय. आणि आज मी बनवलेली आहे दोडकं चणाची म्हणजे चण्याची डाळ आणि पावट्याची भाजी, डाळ भात, गुलाबजामुन बनवले, बनवले नाही सॉरी, गुलाबजामुन ना मी बाहेरनं आणले गोड म्हणून, आणि चपाती. हे बाप्पांचा नैवेद्य. तर चला आता बाप्पा जेवून घ्या आणि आम्ही पण जेवतो. आणि आता मी चालली आहे आता गौरीचं सामान आणायला, कारण उद्या आहे गौरी पूजन. तर मी नेत्राला बोली जाऊन येते, कारण आज नेत्राचा ट्युशन सकाळचा होता, संध्याकाळचा असला ना तर मला मोठा प्रॉब्लेम होतो, योगिनी एकटी असते आणि आता बाप्पा पण आहे. तर मी जाऊन येते पटकन, जवळपासच जाते आमच्या साईडलाच. तर चला पटापट जाऊन येऊया. आणि इथे बाप्पांची पूजा झाली आहे संध्याकाळची आणि आता मी जाऊन येते पटकन. ठीक आहे नेत्रा, चल सांगितलेले कामं करून ठेव.
हो, चालेल चालेल चालेल.
हो हो हो.
हॅलो. हो हो हो, वाईला नाही ना आहे. आमच्या माझ्या माहेर आहे ना तिकडे. नाही इथे
थंड
तू क्रॉसिंग करशील.
हो.
आता कुठे जाणार आहे?
इथून खाली
ते
संडेचा
क्रॉसच्या आतमध्ये ना, क्रॉसच्या आतमध्ये.
ए, त्यांना पण घे फॅमिलीला.
हो, या ना.
ये ये.
ते अधिकारी पण होते आणि त्यांचं नाव का संदीप देशपांडे आणि संतोष धुरी ह्यांना त्या घेऊन आलेल्या होत्या. मला बोले मी त्यांच्यासोबत येत आहे, त्यांना घेऊन येते तुझ्याकडे पाया पडायला. तर मी म्हणले ठीक आहे मग या करून. मग तशीच मग फटाफट फटाफट थोडं आवरून घेतलं, कारण किती पण झाले तर आपल्यासाठी ते लोक मोठेच माणसे. तर ते आले, पाया बिया पडून गेले. मग त्याच्यानंतर मी गेली गौरी पूजनचं सामान आणायला. तर सामान आणून घेतलं. आता बाप्पासाठी भाजी करायची आणि भात करायचं, ते आवरून घेते. जरासुद्धा वेळ भेटत नाही नीटनेटकं राहायला. बघा मी कशी दिसते, पण ठीक आहे, बाप्पासाठी काय पण. तर चला आता जाऊया, स्वयंपाक करते फटाफट, तयार पण व्हायचं आहे, जागरण करा. चला आता ह्या सर्व माझ्या मैत्रिणी आल्या आहेत. हाय करा सर्वांनी. अलका वहिनी नाही दिसत आहे.
त्यांनाच दाखवा. अलका आयटम आहे.
तर चला आता आम्ही थोडं जागरण करणार आहे आणि वाजले आता 1 वाजले, हा 10 मिनिटं पुढे, बरोबर 1 वाजले. बघूया आता किती वाजेपर्यंत आम्ही जागरण करतोय.
आपल्या गावाला 1 वाजता आम्ही 1 वाजता आलोय.
तर चला आता.
1 वाजता आलोय.
पिटितो रस गळितो कोकणचा राजा झिम खेळतो, झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून, सै सै गोविंदा येतो, मज मज गुलाल फेकितो, या या गुलारांच्या.
लावू का गाणं? मला असं करायला काय लागेल?
हे बघ, असं करायचं. हळू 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 हळू.
बाबा.
भारी आहे या.
आणि आता वर या टोपी करून. हो, वासंती वहिनी ना वरती. दमली दमली दमली. हात आहे ना आणि पाय लूज नाही ठेवायचे, मग ते लगेच होत सुटतं.
हो, मी तेच केलं.
म्हणून पकडलं मी, म्हणून मी पकडलं घट्ट हात.
सुट्टा आणि पायाला होतो.
म्हणजे खाली पडली तरी आपटायची नाही.
अशी अशी हलवते ती, हलवते, अशी अशी हलवते.
चला किस बाय किस खेळूया.
हा चला, तू इकडे, मी इकडे, इकडे तुम्ही तिच्या चल अरे.
हा हा हा, वाका खाली जरा दोघी.
आई एकीने खाण्याला हात द्या.
मम्मी
नेत्रा येतात.
असं करा. परत असं करा.
मला हा.
असं असं तुम्ही तिकडे करा, आम्ही इकडे असं. मग असं
नंतर
गोल करून गेलं तरी चालेल तुम्ही सगळे. हा, असं, हा.
नंतर
नंतर आता दोघांचं होतं कसं असं.
असं ना, मग नंतर
हा, असं असं सगळे हळूहळू पुढे हात असं हात धरून. हा, आता असं करायचं. डोंगर आला ना मग असं करायचं. हा हा,
आता परत
क्रॉस. हा, चला चला, किसना की चला.
सॉरी, आता वेळ नाही.
टाइम खराब. या.
तरी माझ्यासाठी खूप बाबा करतात, तुम्ही बेल काढतात.
ते पिशवी ठेव बाई, ते व्हिडिओ मध्ये येणार आहे पिशवी.
मोठी गोष्ट आहे.
सटक बाबा सटक. मला भांडी घासायचे जाऊन मग झोपणार कधी?
तुझी अजून भांडी नाही घासली.
हो.
हा, थोडीशी भांडी
ए, हे तुझा मोबाईल, हा माझा मोबाईल.
ठेवली. माझा मोबाईल नाही आणला बाई. हे बाई पकड.
जाताना घेऊन चुकून. नाही नाही, तुझ्या देणार मम्मीना. ए, हे कोणाचं मँगोला?
वहिनी प्रसाद घ्या ना, असे का करता?
माझा माझा मँगोला.
वहिनी प्रसाद घ्या तुम्ही पण.
दिला.
सासू सून आहे मी वारे वारे वेगळी म्हणते वेगळा.
चला, bye, good Night.
Bye, good night.
Bye.
चला चल बच्चा.
Bye.
बच्चा थकली आहे.
चला, आता हे तुम्हाला करायचं सारं सरकव.
नाही, मी करेल करेल.
चला, बाय बाय, गुड नाईट.
लाईट दिला. लाईट दाखवू का पुढे?
पण जागरण म्हणजे तेवढं करायचं होते, तेवढी जागरण केली आम्ही गणपती बाप्पासाठी. मस्तपैकी छानपैकी नाचलो, चिंबा केलो, फुगडी केली आणि खूप छान मजासुद्धा आली. आणि आता वाजले घड्याळात 2:45. तर तेवढा तास मला दिलं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर इथेच मी आता माझा ब्लॉग एंड करते आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय बाय, गुड नाईट.